जागतिक आदिवासी दिवस, सावदा येथे उत्साहात मिरवणूक, जय आदिवासीच्या घोषणांनी सावदा दणाणला. जळगाव, 9 ऑगस्ट 2025. जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील सावदा येथे आज जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आदिवासी समाजाच्या गौरवशाली इतिहासाचा आणि नैसर्गिक संपत्तीच्या संरक्षणातील योगदानाचा सन्मान करण्यासाठी जय आदिवासी, धरती आबा बिरसा मुंडा अमर रहे अशा घोषणांनी सावदा परिसर दणाणून निघाला. यानिमित्ताने आयोजित भव्य मिरवणुकीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत तडवी भिल समाजासह इतर आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. पारंपरिक नृत्य, साजोणी नृत्य आणि क्रांतिकारकांचे सजीव देखावे यांनी मिरवणुकीला अनोखी रंगत आणली. तडवी समाजाच्या सांस्कृतिक वारशाचे दर्शन घडवणारे हे दृश्य सर्वांसाठी लक्षवेधी ठरले. या भागातील भिल, तडवी, पावरा आणि इतर आदिवासी जमातींनी शेकडो वर्षांपासून पर्यावरण संवर्धनात मोलाचे योगदान दिले आहे. या उत्सवात त्यांच्या या कार्याचा गौरव करण्यात आला. जागतिक आदिवासी दिवस हा संयुक्त राष्ट्रसंघाने 1993 मध्ये जाहीर केलेला असून दरवर्षी 9 ऑगस्ट रोजी जगभरात आदिवासी समाजाच्या हक्कांचे रक्षण आणि त्यांच्या सांस्कृतिक वारशाचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. भारतात 461हून अधिक आदिवासी जमाती असून महाराष्ट्रात भिल, गोंड, वारली, कातकरी आणि तडवी यांसारख्या जमातींचे मोठे योगदान आहे. विशेषतः जळगाव जिल्ह्यात रावेर, यावल, चोपडा या तालुक्यातील आदिवासी तडवी भिल जमाती या मोठ्या प्रमाणात वास्तव्य असून 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस मोठ्या जल्लोषाने साजरा करण्यात येते.